Sanjay Mandlik म्हणाले की, मी बोलताना एक शब्द चुकला. आताचे shahu maharaj हे थेट वारसदार नाहीत, असं मला म्हणायचं होतं. shahu maharaj यांनी दत्तक विधान झालं आहे की नाही हे त्यांनी सांगावं, दत्तक विधान कसं झालं हे देखील सांगावं. त्यामुळे मी shahu महाराजांचा कोणताही अपमान केला नाही, असा दावा sanjay mandlik यांनी केला. sanjay mandlik यांनी श्रीमंत shahu महाराजांवर वादग्रस्त विधान केल्यानंतर त्याचे पडसाद kolhapurच्या ऐतिहासिक दसरा चौकात उमटले. शाहू प्रेमी कोल्हापूरकरांनी दसरा चौकात निदर्शने करत मंडलिकांनी माफी मागावी अशी मागणी केली. कोल्हापूरकरांसाठी आदराचे स्थान असणाऱ्या गादीबद्दल आणि shahu महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या संजय मंडलिकांचा निषेध करण्यासाठी दसरा चौकात जमली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.